नमस्कार, मी Krushnai Shrikant Gajane कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला आमच्या घरात आम्ही रोज जे जेवण बनवतो ना त्याची एक झलक देणार आहे. म्हणजे काय काय जेवण बनवतो हे आज मी दाखवणार आहे. आजच्या जेवणात भोपळी मिरचीची भाजी आहे, सोबत चवळीची आमटी, त्यानंतर गरमागरम भात आणि आऊन बनवलेली गरमागरम चुलीवरची चपाती असा आजचा बेत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
आज जेवणात भोपळी मिरचीची भाजी आहे हे ऐकल्यावर मल्हार बघा कसा वेडावून दाखवतोय आणि किती गोड हसतोय बघा. साक्षी आणि प्राजक्ता संध्याकाळी जेवणाची तयारी करत होत्या, मूग नीट करत होत्या. आज जेवणात ना मुगाची भाजी आहे. मी देखील जेवणाची तयारी करायला घेतली. सुरुवातीला ना आपल्याला चवळीच्या आमटीसाठी चवळी शिजवून घ्यायची आहे. कुकरमध्ये चांगली शिजवून घ्यायची आहे. ही चवळी ना आपल्याला चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. चवळी धुवून घेतली की त्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला गॅस फास्ट करून एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे चवळी चांगली अशी शिजते. तोपर्यंत इथे मी बाकीची तयारी करून घेते. सुरुवातीला मी कांदा आणि टोमॅटो एकदम बारीक चिरून घेते. अशी तयारी करून तुम्ही एकदाच घेतलात ना की पटापट फोडण्या द्यायला बरं, आपला स्वयंपाक पटकन होतो. सुरुवातीला इथे मी कांदा चिरून घेते आणि कांदा आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. कुठल्याही पदार्थासाठी कांदा किंवा टोमॅटो असा बारीक कापलात ना तुम्ही तर तो पदार्थ ना छान मिळून येतो, छान एकसंध होतो. मस्त असा बारीक कापून घ्यायचा कांदा आपल्याला आणि त्याचबरोबर टोमॅटो देखील आपल्याला एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. भाजी आणि आमटीच्या फोडणीसाठी आपल्याला बाकी काही नाही लागणार आहे, फक्त लसूण लागणार आहे. लसूण मी इथे साली काढून घेतला आहे आणि आपल्याला तो असा चेचून घ्यायचा आहे. असा मस्त चेचून घेतलात ना की त्याची चव सगळी भाजीमध्ये आमटीमध्ये छान उतरते, अगदी मस्त खमंग स्वाद येतो. त्यानंतर ना भोपळी मिरचीच्या भाजीसाठी मी भोपळी मिरची कापून घेते आहे. एकदम जास्त जाड पण नाही कापायची, जास्त बारीक पण नाही कापायची, मध्यम आकाराची आपण ही भोपळी मिरची कापून घेऊया. जास्त बारीक भोपळी मिरची कापलात ना तर शिजल्यावरती मिरची खूपच आळते, अशी दिसत नाही भाजीमध्ये, म्हणून मध्यम आकाराची कापून घ्यायची. मी फक्त आज भोपळी मिरचीचीच बनवते आहे. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही यामध्ये बटाटा छोटा कापून टाकलात ना तरीही चालेल, चव अगदी भारी लागते. इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. कांदा, टोमॅटो, भोपळी मिरची बारीक चिरून घेतली आहे, लसूण घेतलेला आहे चेचून. तोपर्यंत इथे कुकरला सहा शिट्ट्या झालेल्या आहेत. मी गॅस बंद करते आणि कुकर पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे ना माईंनी म्हशीची आत्ताच धार काढली आहे आणि दूध दिलेलं आहे. ते दूध मी आता उकळवून घेते. आमच्या घरच्याच म्हशीचं हे दूध आहे.
दुधाला देखील उकळी आलेली आहे, तोपर्यंत इथे कुकर पण थंड झाला आहे बघा. आता मी तुम्हाला चवळी दाखवते कशी शिजवायची आहे ती. हे बघा, चवळी अशी हलकी फुटली पण पाहिजे आणि हलकी अशी अख्खी पण राहायला पाहिजे, अशी आपल्याला शिजवून घ्यायची. आमटीला एकदम मस्त चव लागते. आता मी भाजी आणि आमटीला फोडणी देते. सुरुवातीला आपल्याला भाजी फोडणी द्यायची आहे, म्हणजे भाजी शिजेपर्यंत आमटीला फोडणी देऊन होते. कढई ठेवली आहे तापत. कढईत आपल्याला तेल ओतायचं आहे. तेल चांगलं तापलं की आपल्याला बारीक चिरलेलं लसूण टाकायचं आहे. अगदी मस्त खमंग फोडणी तयार करायची. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि कांदा आपल्याला थोडा नरम करून घ्यायचा आहे. कांदा थोडा नरम झाला की त्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो टाकायचा आहे. म्हणजे कांद्यासोबत ना टोमॅटो पण चांगलं असं नरम होतं. हे बघा, मस्त असं नरम झालं आहे, छान असं एकजीव झालं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये भोपळी मिरची टाकायची आहे. तुम्ही कधी ही पद्धत ट्राय केला नसाल ना तर एकदा नक्की ट्राय करून पहा. खूप मस्त चवीची भाजी तयार होते. छान अशी मिक्स करून घ्यायची, एकजीव करायची. पूर्ण गॅस कमी करायचा, ह्यावरती झाकण ठेवायचं आणि मस्त अशी वाफ लावून घ्यायची. हे बघा, मस्त अशी वाफ लागली आहे ना. अशी एक वाफ लागली की चांगली अशी भाजी परतवून घेऊया. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. इथे मी कोल्हापुरी चटणी टाकते आहे. तुमच्या घरात तुम्ही जो साठवणीचा मसाला वापरता ना तो टाकला तरीही चालेल. किती तिखट हवी आहे भाजी त्या अंदाजाने टाकायचं. त्यानंतर इथे मी आमचा हा मसाल्याचा डबा घेते. प्रत्येक घरात बघा असा एक मसाल्याचा डबा हमखास असतोच असतो. त्यानंतर आपण ह्यामध्ये ना हळद टाकूया. चांगला असा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ना पाणी ओतायचं आहे. जास्त पाणी ओतू नका, थोडंच भाजीपुरतं ओतायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया आणि त्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. इथे मी भाजलेलं शेंगदाण्याचं कूट वापरते. तुम्ही ओलं खोबरं टाकला तरीही चालेल. अगदी मस्त चवीची भाजी तयार होईल. छान अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, परतवून घ्यायचे. आता आपल्याला ना गॅस पूर्ण कमी करायचा आहे आणि झाकण ठेवायचं. झाकण पण असं पॅक ठेवायचं म्हणजे पटकन भाजी शिजेल. एका बाजूला ना मी इथेच पाणी गरम करत ठेवलेलं आमटीसाठी. आमटीला फोडणी देऊया. टोप ठेवला आहे तापत. टोपात आपल्याला तेल ओतायचं आहे आणि तेलात ना चेचलेली लसूण टाकायची. अगदी मस्त खमंग फोडणी तयार करून घ्यायची. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो टाकायचं आणि ते देखील चांगलंसं नरम करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो इथे नरम होतोय. मध्ये मध्ये ना आपल्याला ही भोपळी मिरची भाजी ना अशी परतवत राहायची आहे. आपण ती कमी गॅस करून कमी पाण्यात वाफेवरती शिजवतोय ना, त्यामुळे अशी परतवत राहून मस्त शिजवून घ्यायची. इथे कांदा टोमॅटो मस्त नरम झालेला आहे. त्यामध्ये आपण हळद टाकूया. त्यानंतर इथे मी कोल्हापुरी चटणी टाकते. किती तिखट हवी आहे त्या अंदाजाने टाकायची. आता आपल्याला यामध्ये ना बेसन टाकायचं आहे, म्हणजे चणा डाळीचं पीठ टाकायचं आहे. एक दीड चमचा पुरेसा आहे. बेसन टाकल्यामुळे ना आमटीला छान घट्टपणा येतो. आमटी छान एकसंध दाटसर होते. बेसन आपल्याला चांगलं असे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये ना शिजवलेली चवळी ओतायची, अशी पाण्यासकट ओतायची, आज चांगली चव लागते. तुम्हाला किती आमटी घट्ट पातळ हवी आहे त्या अंदाजानं आता पाणी ओतायचं आणि चांगली अशी मिक्स करून घ्यायची. वरतून टाकायचं आपल्याला चवीनुसार मीठ.
त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. आमटी आपल्याला चांगली ढवळून घ्यायची आहे आणि गॅस फास्ट करून उकळ काढून घ्यायची आहे. आमटीला बघा कसा मस्त असा कड आला आहे, उकळ आली आहे. पुन्हा एकदा आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि एक पाच ते सहा मिनटं आमटी शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत इथे बघा गरमागरम चमचमीत चविष्ट अशी भोपळी मिरचीची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अगदी दिसते ना रसरशीत, अशी बघूनच खावीशी वाटेल इतकी चमचमीत चविष्ट अशी तयार होते हा भाजी. नक्की ट्राय करून पहा. इथे अशी चवळीची आमटी देखील बनवून तयार आहे. अगदी एकसंध दाटसर अशी चवळीची आमटी गरमागरम भातासोबत ना खूप भारी लागते हा खायला. वरतून टाकायची बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चविष्ट अशी चवळीची आमटी खाण्यासाठी तयार आहे. आऊ ना इथे चुलीवरती चपात्या भाजतायत. माझ्या वर्षा वहिनी ना चपात्या लाटून देत होत्या आणि आऊ छान भाजून घेत होत्या. बघा कशी टमटमीत फुगली आहे ना चपाती, अगदी टम्मा फुगली आहे. तुम्हाला बघूनच समजत असेल चपाती किती भारी झाली आहे ते. आणि आता आमचं मल्हार ना आऊ चपाती करत आहे हे सांगत आहे, ते ऐका तुम्ही.
चौपटी चलत आहे.
सगळं जेवण बनवून तयार आहे. फक्त अर्ध्या ते पाऊण तासात हे मी जेवण बनवलं आहे. आता मी तुम्हाला जेवायला वाढते चमचमीत अशी भोपळी मिरचीची भाजी, सोबत चवळीची आमटी, त्यानंतर चपाती आणि गरमागरम वाफाळता असा हा भात. बघूनच जेवा असं वाटतंय ना. बघा आणखीन काय हवंय जेवायला. अगदी मन प्रसन्न करणारं असं हे जेवण, पण साधं सोपं आपलं घरगुती जेवणाचं ताट तयार आहे.
साधं सोपं घरगुती जेवण मी तुम्हाला आज हे बनवून दाखवलेलं आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. या जेवायला.